हॅलो, नमस्कार मंडळी. थंडीचे दिवस सुरू झाले आहेत आणि थंडीचे दिवस म्हटलं की हिरव्या पालेभाज्या सगळ्या मार्केटमध्ये दिसतात. तर आज मी मेथी, पालक आणलेली आहे, कोथिंबीर पण घेऊन आले आहे. तर इतकी काही स्वस्त झालेली नाही अजून म्हणजे भाजी, पण ठीक आहे, भरपूर अशा प्रमाणात दिसतात तरी आहेत मार्केटमध्ये. आणि जसं थंडी वाढेल ना तसं अगदी 10-10 रुपयाला पण मेथीची जुडी मिळते. त्यामुळे जो सीझन आहे त्या सीझनमध्ये जे मिळतं ते भरपूर प्रमाणात आपण खाल्लं पाहिजे. तर त्यामुळे मी आता पालकची भाजी आणली आहे. पण लहान मुलं काय करतात ना, पालक खायला नको नको असं म्हणतात, पण जबरदस्ती करून पालकचे पराठे किंवा काय असं त्याचे वेगळे प्रकार करून आपण मुलांना देऊ शकतो. तर आज मी तसाच एक वेगळा प्रकार करणार आहे, ज्याला म्हणतात गरगट्टा भाजी. मग ती तुम्ही मेथीची करू शकता, पालकची करू शकता, इतरही कुठली असेल त्याची करू शकता. तर मी आज पालकची गरगट्टा भाजी कशी करतात ते दाखवते. माझी मम्मी करायची, मला खूप आवडायचं आणि सुक्या भाज्यांपेक्षा मला जास्त अशी रस्सा भाजी आवडते. तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आणि त्यासोबत पालकची सुकी भाजी पण करणार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. इथे मी पालक स्वच्छ धुवून थोडासा कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यात अर्धा ग्लास पाणी घालून मी ते शिजवायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. जास्त पाणी घालायचं नाही, कारण पालकला परत पाणी सुटतंच, त्यामुळे मग थोडंसंच पाणी घालायचं आणि याला व्यवस्थित शिजवू द्यायचं आहे. इथे बघा किती पाणी सुटलेलं आहे पालकला, त्यामुळे आधी खूप कमी पाणी घालायचं. आता याच्यातले थोडे पालक आहे ना मी काढून घेते, कारण मला सुकी पण बनवायची आहे. जसं मी तुम्हाला नेहमी सांगते, आमच्याकडे सुकी आणि रस्सा भाजी असं दोन्ही भाज्या लागतात. तर ही जी राहिलेली भाजी होती ना त्याची मी पालकचा गरगट्टा करणार आहे. तर हा ग्लास घेतलेला आहे आणि त्याने मी असं हे बारीक करून घेते, कारण थोडंसं मोठं मोठं राहिलेलं असतं ना, अगदी इझिली होऊन जातं, मऊ शिजलेलं असतं. त्यामुळे त्याच्यात मी घातलं आहे ज्वारीचं पीठ आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि ज्या कढईमध्ये मी पालक शिजायला ठेवलं होतं ना त्याच्यातच मी आता ही भाजी करणार आहे. तर तेल घालून घेतलेलं आहे आणि हे आहे लसूण आणि मिरची वाटून मी घेतलेली आहे. तर जिरं टाकलं आधी सुरुवातीला, त्यानंतर मग लसूण आणि मिरची वाटले ते टाकलं आणि त्याच्यानंतर आपण हा जो गरगट्टा केला होता ना तो त्याच्यात ॲड केला. आता बऱ्याच भागांमध्ये ही भाजी बनवली जाते, काही जणांना माहीत असेल तर काही जणांना नसेलही, पण बघा एकदा ट्राय करून खूप छान लागते. आता बघा आपण रेडी केलं, पण थोडंसं आपल्याला पाणी म्हणजे असं पातळ वाटते ना, तर याच्यात आपल्याला टाकायचं आहे आता शेंगदाण्याचं कूट, जेणेकरून ते म्हणजे घट्ट होईल भाजी त्यासाठी. तर 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. अगदी बारीक याला घालायचं नाही, थोडंसं जाडसरच असेल ना शेंगदाण्याचं कूट ते घालायचं. आणि आता आपल्याला याला शिजू द्यायचं आहे थोड्या वेळासाठी. आता बघा इथे उकळी फुटली आहे. दुसऱ्या साईडला मी पुन्हा कढई ठेवली, त्याच्यात तेल टाकलं. जशी आधी प्रोसिजर केली तीच सेम केली आहे. लसूण, मिरची, त्यानंतर पालक टाकलेला आहे. सगळं फक्त त्याच्यात पाणी आणि गव्हाचं पीठ ॲड नाही केलं, बाकी सेम प्रोसेस आहे. तर बघा आता पालक इथे मी थोडासा म्हणजे ह्याच्यात कसं असतं ना, पाणी जे आहे ते पूर्ण आटवून घ्यायचं. मीठ टाकलेलं आहे, मीठ टाकल्यानंतर पुन्हा पाणी सुटतं.
हे पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला पालक असं शिजवून घ्यायचं आहे, मोकळा करायचा आहे. आणि आता त्याच्यात पुन्हा शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. आणि आपली सुकी भाजी जी आहे ना पालकची, ती पण रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे मी जेव्हा पण कुठली भाजी करते ना, त्याच भाजीचा एक सुकी भाजी आणि एक रस्सा भाजी असा प्रकार करते, कारण दोन दोन कुठे करत बसणार ना. तर आता बघा इथे रेडी झाले आणि किती सुंदर कलर आला आहे बघा, हेल्दी पण आहे. आणि ज्यांना पातळ भाजी आवडत नाही त्यांनी सुकी बनवून खा, ज्यांना सुकी आवडत नाही त्यांनी अशी पालकचा गरगट्टा बनवून खा. इथे बघा ही पण पालकचा गरगट्टा जे ते रेडी झालेला आहे. तर इथे बघा आजचं जेवण रेडी आहे. चपाती, पालकची सुकी भाजी आणि गरगट्टा भाजी, त्यासोबत घेतलेली आहे कैरी आणि एक केळ. दररोज एक केळ खाणं चांगलं असतं, तर आज मी जेवणातच ते घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपला आजचा लंच रेडी आहे. तुम्ही पण अशा पद्धतीचं गरगट्टा भाजी करता का, मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता जेवण करून घेते. काही जण म्हणतील की दररोज जेवण काय दाखवायची गरज आहे वगैरे असं, तर मला असं वाटतं आपण प्रत्येक गोष्टीकडे ना त्यातून काय चांगलं घेता येईल अशा दृष्टीने पाहिलं तर नक्कीच आपल्याला फायदा होतो. तर बघा प्रत्येक महिलेचा हा प्रश्न असतो, म्हणजे स्वयंपाक करायला जितका तिला कंटाळा येत नाही ना तितका काय भाजी बनवू ह्या विचाराने तिला कंटाळा येतो. त्यामुळे मला असं वाटतं की मी दररोज शेअर केलं ना तर ते बघून तुम्हाला पण आठवेल, अरे ही भाजी करूया, हे करूया असं, म्हणजे ते पदार्थ आठवतात. आता जेव्हा आम्ही सगळे गार्डनमध्ये गेल्यानंतर मैत्रिणी भेटतो तेव्हा आपण आम्ही विचारतो की तू काय भाजी केली, तू काय केली, एक आपल्याला आयडिया येते ना की हां बरेच दिवस झाला आपण हा प्रकार केलेला नाही आहे, हा पदार्थ केलेला नाही आहे, तर आपण करूया. तर तोच माझा हेतू असतो की ज्या महिला कोणी बघतायत माझे व्हिडिओ तर त्यांना पण थोडंसं आयडिया भेटावी आणि एखादा भाजीचा प्रकार असतो आपण ते बरेच दिवस विसरूनच गेलो असतो करायचे. जसं आता मला कोथिंबीर वडी मी खूप दिवस मला आठवत पण नाही की मी कधी केली होती, तर कालच कोथिंबीर घेऊन आले ना तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे कोथिंबीर वडी पण करूया. तर असे काही पदार्थ आहेत ना ते आपण विसरून जातो, मग ते आठवतात आपल्याला असं व्हिडिओ थ्रू बघितल्यानंतर किंवा एकमेकांना विचारल्यानंतर, तर त्यामुळे मी शेअर करत असते. तर चला आजची पालकची गरगट्टा भाजी तुम्हाला कशी वाटली एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला आजचा व्लॉग इथेच एंड करते, पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.